नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे Punam Tirmale Kitchen आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज पुन्हा आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन रेसिपी ज्याचं नाव आहे स्लाइस पोटॅटो करी. तर स्लाइस पोटॅटो करी बनवण्यासाठी जास्त सामानाची गरज नाही, तर जे इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत ते खूपच थोड्या प्रमाणात लागणार आहेत आणि काहीतरी आपली चमचमीत आणि छान अशी खाण्याची इच्छा झाली असेल तर अगदी खूप कमी वेळेमध्ये ही पोटॅटो करी बनवू शकतो. तर तुम्ही पाहू शकता छान अशी तरी आपल्याला दिसते आहे, पोटॅटोचे स्लाइस दिसत आहेत. तर आपण पोळीसोबत किंवा लाछा पराठासोबत ही करी नक्कीच ट्राय करू शकतो. तर हे बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि आपण कशी सुरुवात केलेली आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरुवात करूया. सुरुवातीला आपण एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. त्याच्यानंतर स्वादासाठी त्याच्यामध्ये तेजपान आपल्याला टाकायचं आहे. ही जी करी आहे ही स्पायसी बन असते. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा मी तेलामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर टोमॅटो प्युरी बारीक केलेली आपण ह्या कांद्याच्या पेस्टमध्ये आपण ॲड करायची आहे. त्याला छान असं मंद आचेवर शिजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये अजून छान असा स्पायसी स्वाद येण्यासाठी आपण तीन जे हिरव्या मिरच्या असतात लहान ते आपण टाकायचे आहेत. त्याच्यानंतर मसाले ॲड करायचे. त्याच्यामध्ये लाल तिखट, मीठ, हळद, धने पावडर, गरम मसाला यांना ओलं करून छान असं मिक्सरमध्ये काढून त्यासोबत लसूण आणि अद्रकचं पेस्टसुद्धा त्याच्यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथे वाफवलेले पोटॅटो घेतले, जे आधी स्लाईस करून मी कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत, जेणेकरून पोटॅटो शिजल्यानंतर कट करण्याच्या वेळेस ते खराब होतात. तर आधी स्लाईस करून मी ते कुकरमधून काढून घेतलेले होते. त्याच्यानंतर छान असं त्याला कमी आच आचेवर त्याला व्यवस्थित शिजू द्यायचं. छान असं तेल सुटतं, रंग छान येतो आणि त्याच्यानंतर वरून आपण कोथिंबीरने गार्निश करायचं आहे. आपल्याला हवं तेवढं आपण पाणी त्याच्यामध्ये टाकू शकतो. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सुक्कंसुद्धा खाऊ शकता. तर अशा पद्धतीने अशी चमचमीत आणि छान स्वादिष्ट दिसणारी आपली पोटॅटो करी ही तयार झालेली आहे. जास्त वेळ न जाता खूप व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि एकदा स्लाइस पोटॅटो करी ट्राय करून नक्की बघा. तर तुम्ही पाहू शकता छान पद्धतीने आपली स्लाइस पोटॅटो करी ही तयार झालेली आहे. तुम्ही तरीसुद्धा पाहू शकतात झणझणीत आणि चटपटीत अशी ही आपली पोटॅटो करी ही तयार झालेली आहे. तुम्ही साध्या पोळीसोबत किंवा लाछा पराठासोबतसुद्धा खाऊ शकतात. खूप छान पद्धतीने टेस्ट येतो आणि छान ही आपली स्लाइस पोटॅटो करी लागते. तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.